गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. काल शनिवारी झालेल्या वादळी पावसामुळे राहता तालुक्यातील राजुरी, बाभळेश्वर, ममदापूर, नांदूर, कोल्हार या परिसरात अनेक घरांचे पत्रे उडून गेलेत, तर विद्युत पुरवठा करणारे दोन पोल जमिनीवर पडलेत. अनेक ठिकाणी विद्युत तारा तुटल्या असून परिसरात ठिकठिकाणी मोठी झाडं वादळात उन्मळून पडली आहेत. अचानक झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे मोठं नुकसान झालंय. रात्री विद्युत पुरवठा खंडित झाला होता, तर तालुक्यातील अनेक भागामध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. या मुसळधार पावसामुळे अनेकांची धांदल उडाली. शेती पिकांसोबत घरांचंही या पावसात मोठं नुकसान झालंय. शेतकरी बांधवांसह व्यापाऱ्यांना देखील या पावसामुळे मोठा फटका बसलाय. तिसगाव, कडसकर, खर्डेवस्ती, बाभळेश्वर, राजुरी इथं बऱ्याच ठिकाणी महावितरण कंपनीचे पोल कोसळले, त्यामुळे रोहित्र बंद पडली. Ganesh Randhavane, C news Marathi, Kolhar.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, संगमनेर.